Hello, good morning. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो परत एकदा नवीन आयडिया आणि नवीन व्यवसायाबद्दल आपली ही व्हिडिओ आहे. तुम्हाला कळलीच आहे टायटल बघून कशा संदर्भात बोलते. आणि मैत्रिणींनो, मित्रांनो, माझे प्रत्येक व्हिडिओ असतात ना, ते मी स्वतः अनुभव घेतलेले असतात. म्हणजे प्रत्यक्षात जी गोष्ट मी करते, ज्याच्यातून मी सर्वाय केलं आहे, तेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. तर खरंच म्हणजे घरी राहून, कारण की माझा फर्स्ट म्हणजे जो असतो, म्हणजे काय बोलतात त्याला, पहिला विचार तोच असतो की घरी राहून कोणती कामं करता येतात. कारण की ॲज अ वुमन म्हणून किंवा मी एक आई म्हणून हा विचार करू शकते, कारण की सेम प्रॉब्लेम, जे माझे प्रॉब्लेम आहेत तेच तुमचे प्रॉब्लेम आहेत. मला माहिती आहे की जे प्रॉब्लेम मी फेस करते, मला जे वाटते तेच तुमचे पण फिलिंग आहेत आणि तुम्ही पण तेच प्रॉब्लेम फील करते. सो माझं म्हणून जास्तीत जास्त माझे व्हिडिओ किंवा मी जास्तीत जास्त याच्यावरतीच भर देते की घरी राहून आपण कोणतं काम करू शकतो. कारण की मैत्रिणींना कसं असतं माहिती आहे का, म्हणजे मी जॉब करणाऱ्या महिलांना असं बोलत नाही आहे की त्यांना त्यांच्या मुलांची किंवा असं काही काळजी नाही वगैरे, ती लोकं पण छानपैकी त्यांची काळजी घेतात. पण कसं असतं माहिती आहे का, ज्या वयामध्ये मुलांना आई वडील हे दोन्ही पण गरजेचे असतात. म्हणजे आत्ता समजा माझे मिस्टर जॉब करतात, ते घराच्या बाहेर 10-12 तास घराच्या बाहेर असतात. प्लस मी पण जॉब केलं तर मी पण 10-12 तास घराच्या बाहेर असतात. म्हणजे 24 तासातले 12 तास पकडा की दोन्ही पण आई वडील बाहेर असतात. 8-9 तास तर असे पण झोपेमध्ये निघून जातात. उरलेले जो वेळ असतो 2-3 तास किंवा असंच म्हणजे 2-1 तास असतात, तेच फक्त फॅमिलीसोबत घालवायला भेटतात. आणि त्यावेळेला पण नेमकी काही ना काहीतरी कामं असतात, जिम्मेदाऱ्या असतात, त्याच्यामध्ये तो वेळ निघून जातो. म्हणजे मुलांना आजच्या पिरियडला जर तुम्ही बघायला गेलात तर आई आणि वडील ह्या दोघांचं पण सुख घेता येत नाही. म्हणजे पहिल्यातल्या काळात असं असायचं की वडील बाहेर कमवतात आणि आई मुलांबरोबर कंटिन्यू 24 तास असायची. त्यांचं जे काय आहे करणं, त्यांच्याबरोबर बोलणं, त्यांचे प्रॉब्लेम्स शेअर करणं किंवा त्यांना जे काय अडचणी येतील त्याच्यासाठी त्यांची आई तिथे असायची. पण आत्ता सध्या एवढी महागाई आणि एवढे प्रॉब्लेम्स आयुष्यामध्ये वाढलेत, म्हणजे मुलांचं शिक्षण, त्यांचे क्लास, त्यांचे बस खर्च, म्हणजे त्यांचे स्वतःचे पण दिवसाला एवढे खर्च वाढलेत. एखाद्या लहान मूल घरात जरी असेल तरी पण त्याचे बेकार खर्च असतात. आणि महागाई एवढी झाली की आत्ता कोणालाही परवडत नाही आहे की एकट्याच्या इन्कमवरती होऊ शकतं. म्हणून मनात नसतानाही दोघांना पॅरेंट्सला बाहेर पडावं लागतं, मजबुरी असते म्हणून पडतात. आणि खरंच अशा महिला ज्या बाहेर पडतात त्यांना पण मी खरंच मनापासून म्हणजे अशी मानते की ती लोकं एवढं स्ट्रगल करतात, प्लस घरी पण येऊन करतात. सो माझा पहिला म्हणूनच एक उद्देश असतो की मला आज रोजी पण जॉब वगैरे येतात, बट मला जॉब करायची इच्छा नाही. म्हणजे माझी मुलगी जेव्हा पहिली झाली, म्हणजे आत्ता ती 10 वर्षाची होऊन गेली, तर त्यावेळेला मी जॉब सोडलं. तिथपासून मला परत जॉबवर जायची इच्छा नाही झाली. म्हणजे ती 1 वर्षाची होती तेव्हा मी परत जॉईन केलं होतं. बट तेच ते तिला म्हणजे कुठेतरी मनात हे होतं की आज ज्या वेळेला तिला आईची गरज आहे त्यावेळेला जर मी घराच्या बाहेर पडली तर ती मोठी झाल्याच्यानंतर ऑब्व्हियसली तिला माझी गरज नसणार आहे. आणि मग ते मातृत्व, ते शिकवण, ते संस्कार हे कुठेतरी आपण त्यांना देण्यापासून म्हणजे लांबवतो, म्हणजे दूर राहतो. बाकीचे फॅमिली मेंबर्स असतात त्याचा काही इश्यू नाही आहे. ज्यांच्या घरात आजी आजोबा असतात त्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ते कुठेतरी आईची कमतरता, वडिलांची कमतरता मुलांना जाणवते. सो हा विषय एक वेगळा आहे. बट माझे म्हणून असे व्हिडिओ असतात की घरातूनच तुम्ही काहीतरी केलात तर तुम्हाला तुमची फॅमिली, मुलांवरती वगैरे लक्ष देता येऊ शकतं. सो माझी कामं अशीच असतात, बरीचशी छोटी मोठी छोटी ऑफलाईन ऑनलाईन अशी कामं असतात. Because मला पण इन्कमची गरज आहे, फायनान्शियली आम्ही पण स्टेबल नाही आहोत, त्याच्यामुळे मी काही ना काहीतरी खटाटोप करून जेवढा वेळ भेटेल त्याच्यामध्ये इन्कम सोर्स कसा मिळेल त्याच्यामध्ये मी प्रयत्न करत असते. मिस्टर माझे बाहेर जॉब करत असतात. सो त्याच्यामध्ये आता मी जे व्हिडिओ टाकले शिवण क्लासबद्दल व्हिडिओ, म्हणजे मला सगळेजण असे बोलत असतात की तू काय काय करत असतेस का, म्हणजे किती असं सगळंच करतेस. तर म्हटलं हो, मुळात पहिली गोष्ट म्हणजे मला सगळ्या गोष्टींना शिकायला आवडतात, कारण की सगळं शिकून ठेवलं ना तर लाईफ आपल्याला कुठल्या टर्निंगवरती नेऊन सोडेल माहिती नाही. पण त्यावेळेला जर ती गोष्ट तुम्हाला येत असली तर तुम्ही त्याच्यामध्ये पण स्वतःला प्रूफ करू शकता किंवा इन्कमच्या दृष्टीने बघू शकता. सो मी एक महिन्याआधी माझ्या फ्रेंडकडे, म्हणजे माझ्या ओळखीच्याच आहेत, त्यांच्याकडे ना एक महिन्या अगोदर क्लासेस लावला होता. पण म्हणजे एवढं डीपमध्ये काय शिकले नव्हते, बट मला आवड होती. मी आत्ता पण ब्लाऊज म्हणजे माझे स्वतःचे ब्लाऊज मी शिवते, जिथे मला माहिती आहे की मला 600 500 ब्लाऊजची शिलाई द्यायची, ती मी वाचवतं, मी माझं ब्लाऊज स्वतःचं घरात शिवते. म्हणजे मी ब्लाऊज बाहेर टाकणं, पैसे देणं आणि मी ते घरात शिवणं, म्हणजे मी ते एक इन्कमच कमवलं ना. म्हणजे 600 रुपये माझे कोणाला तरी जाणार होते, ते मीच कमवले. अशा ह्याच्याने मी स्वतःचं घेते. माझ्या मम्मीचे वगैरे मी ब्लाऊज शिवते, because मी अजून एवढी ट्रेन झाली नाही आहे त्याच्यामध्ये, कारण की मला वेळ मिळत नाही, बाकीची आपली एवढी कामं असतात. पण खरंच जर तुम्ही इंटरेस्टेड असाल ना तर सुरुवातीला ना माझ्याकडे जी शिलाई मशीन आहे मी तुम्हाला दाखवेल. माझी फक्त आणि फक्त मला वाटतं काहीतरी मी 2000ची सेकंड हँडमध्ये जाऊन शॉपमध्येच घेतली होती, पण सेकंड हँडमध्ये जाऊन शिलाई मशीन घेतली होती. 2000मध्ये तुम्ही 2 ते 3 हजारामध्ये स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता बऱ्यापैकी. म्हणजे 2-3 हजाराची तुम्ही मशीन घेतलात आणि 1000 रुपयाचा पहिल्या महिन्यामध्ये जर एखादा कुठे कोर्स लावलात तर तुम्हाला महिन्याभरामध्ये सिम्पल ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज यातले प्रॉपर तुम्हाला महिन्याभरातच कळेल. जर कोणाला जर लवकर नाही लक्षात आलं तर 1-2 महिने लागतील. पण त्याच्यात आपल्याला एक चांगली म्हणजे आत्ता पहिल्यांदा ती एक सुविधा नव्हती, पण आत्ता आपल्याकडे मोबाईल म्हणजे जेवढे वाईट परिणाम तेवढे त्याचे चांगलेही फायदे आहेत. मोबाईल एक आपल्याकडे असं चालतं बोलतं एक स्कूल आहे की तुम्हाला जे काही शिकायचं ते तुम्ही मोबाईलवरती टाकलात, यूट्यूबवरती टाकलात तर तुम्हाला इझिली त्याच्या बऱ्याचशा व्हिडिओ भेटतात. म्हणजे झिरो नॉलेजपासून ते खूप टॉपपर्यंत जे जे तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत त्या मिळू शकतात. जर तुम्ही तेही टाकलात ना तरी तुमच्याकडे मशीन असली तरी तुम्ही आरामात चालू करू शकता. सो माझं पर्सनली असं मत आहे की ज्या महिलांना घराच्या बाहेर पडता येत नाही आहे, तुम्हाला ऑप्शन नाही आहे, तर खरंच तुम्ही एखादा शिवण क्लास करा. महिन्या दीड महिन्याचा जर एखादा शिवण क्लास तुम्ही केलात आणि 2000ची सुरुवातीला सेकंड हँडमध्ये जेव्हा तुम्ही अर्निंग करायला लागाल ना, आत्ता माझा मोबाईल पण तुम्ही बघू शकता की एवढा मोठा भारीतला नाही आहे, पण मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या वेळेला मी ह्याच्यावरतून प्रॉपर अर्निंग करायला लागेल तेव्हा याच पैशातून मी चांगला मोबाईल घेईल ज्याच्यामध्ये व्हिडिओची क्लिअरिटी चांगली असेल, म्हणजे बाकीचे काही फंक्शन असतील ते, पण आधी नाही. ज्या वेळेला तुम्ही अर्निंग करायला एखाद्या गोष्टीतून सुरुवात कराल ना त्यावेळेला तुम्ही डेफिनेटली 25, 30, 40 हजाराची मशीन घेतलात तरी काय हरकत नाही. आणि मुळात आत्ता जर तुम्ही बघितलात, काही लोक असे बोलतात की नाही आता रेडीमेडचा जमाना आहे, तर रेडीमेड असं वगैरे काहीच नसतं. कारण की जर साड्यांची दुकानं चालत आहेत तर ऑब्वियसली ब्लाऊज तर लोकं शिवणारच आहेत, त्याच्यावरती सगळेच रेडीमेड घालत नाही ना, एखाद दुसऱ्यावरती आपण रेडीमेड ब्लाऊज घालू शकतो, पण प्रत्येक साडीवरती आता आपण महाराष्ट्रीयन आहेत तर आपल्याला माहिती आहे की प्रत्येक साडीवरती आपल्याला ब्लाऊज हे लागतात. आणि आता नॉर्मली जर ब्लाऊजची शिलाई बघायला गेलात तर एरिया वाईज डिपेंड असेल, पण 500, 600 प्रिन्स कट वगैरे याची आता शिलाई चालू आहे. जर कुठेही तुम्ही गेलात 100 रुपये फक्त तुम्हाला खर्च आहे, जास्तीत जास्त सांगते, म्हणजे ते अस्तर धागा तेवढा पण खर्च येत नाही, एक 50 रुपयेच पकडा. त्याच्यावरती जर तुम्ही स्वतःची मेहनत घेतलात तरी नाही म्हणायला गेलात तरी 300-400 रुपये तुम्ही आरामात काढू शकता आणि दिवसभरात एक ब्लाऊज कटिंग करून तुम्ही शिवू शकता. मग आता विचार करा, दिवसाला जर तुम्ही 300 किंवा 400 रुपये जर कमवलात तर महिन्याला तुम्ही आरामात 10 ते 12 हजार रुपये फॅमिली, मुलं, त्यांचं स्कूल, त्यांचा अभ्यास, जेवण वगैरे जे काय आहे तुमचं घरातलं ते सांभाळून तुम्ही आरामात कमवू शकता. सुरुवातीला जर तुम्हाला असं वाटतंय की तुमचा त्याच्यावर चांगला हात बसला आहे, तुमचं स्पीड वाढलं आहे आणि मग बरीचशी कामं तुम्ही जॉबला जाताय ह्या हिशोबाने जर सकाळची आवरून जरी बसलात तरी आरामामध्ये तुम्ही फास्ट इन्कम कमवू शकता. त्याच्यात आता आरी वर्क वगैरे ह्या गोष्टी आलेल्या आहेत, त्याचा एखादा ॲडव्हान्समध्ये नंतर थोड्या दिवसांनी क्लास केलात तर एका ब्लाऊजला आरी वर्क करायला 2 ते 3 ते 4 हजार रुपये फक्त त्याची कॉस्ट असते, फीज म्हणजे घेतात. तर तुम्ही ब्लाऊज स्वतः शिवत असाल आणि जर तुम्ही आरी वर्क वगैरे त्याच्यावरती शिकलात तर ऑटोमॅटिक तुम्ही अजून त्याच्यावरती जास्त इन्कम कमवाल. एका ब्लाऊजमागे जरी 1000-1500 रुपये सुटले, म्हणजे एखादं ब्लाऊज आपण शिवलं तर तुम्हाला 300-400 रुपये सुटले, प्लस आरी वर्कचं वगैरे आलंच, म्हणजे ते काय रेग्युलर नसतात बट आलंच, तरी त्याचे महिन्याला 3-4 हजार रुपये जरी कमाई झाली, महिन्याला जरी एखाद दुसरं 2 ब्लाऊज आली तरी पण ऑटोमॅटिक तेवढे होऊन जातं.
म्हणजे फॅमिली आणि मुलं सांभाळून जरी तुम्ही 15-1 हजार रुपये महिन्याला काढलात, म्हणजे मी ॲव्हरेज सांगते, लगेच पॉसिबल नाही होणार हे मला पण माहिती आहे, पण सुरुवात करायला काय हरकत आहे. तुम्ही आज 2000 रुपये कमवाल, 3000 कमवाल, 4000 कमवाल, पण स्टेप बाय स्टेप 3-4 महिन्यामध्ये तरी तुम्ही एवढं इन्कम करू शकता. आणि त्याच्यासाठी पण हार्डवर्क आहे, बाहेर पडलात तरी पण हार्डवर्क आहे. पण एक आहे, बाहेर पडलात तर तुम्ही 10-12 तास तुमच्या फॅमिलीशी तुमचं कॉन्टॅक्ट नसणार आहे. प्लस बाहेरचं एवढं रिस्की जीवन आहे. म्हणजे आता मी मुंबईमध्ये राहते, सो माझे आता 10 वर्ष मी गॅप घेतला आहे जॉबचा, तर माझ्या आता स्वतःहून परत हिंमत होत नाही की ते ट्रेनचं ट्रॅव्हलिंग करा, त्या एवढ्या गर्दीमध्ये जा, एवढं धावपळ करा. त्याच्यापेक्षा असं वाटतं की मी इथे जर मेहनत केली तर मी इथे सुखाने तेवढेच जेवढे बाहेर जाऊन कमवू शकत नाही तेवढे मी घरातून कमवू शकते. सो माझा जो व्हिडिओ बनवण्याचा जो हेतू आहे तो तुम्हाला कळत असेल तर नक्की कमेंट्स करा, आवडलं तर लाईक करा आणि तुमच्यासारखंच अजून कुठल्या मैत्रिणींना आपले व्हिडिओ जर पाहिजे असतील तर नक्की शेअर करा. फेसबुकवरती बघत असाल तर फॉलो करा, लाईक करा आणि यूट्यूबवरती जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन पहिले सबस्क्राईब करा आणि प्लीज माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा, कारण की नवीन ज्यावेळेला आपण एखाद्या प्लॅटफॉर्मवर येतो तेव्हा लगेच स्वतःहून सगळ्या आपण गोष्टी करू शकत नाही. तुमच्या सपोर्टची पण गरज असणार आहे. तुम्ही मला जर सपोर्ट केलात तर मी अशाच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईल आणि जरी माझ्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडत नसेल तरी पण आवर्जून सांगत जा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.